कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं प्रारूप मतदार यादी करण्याचं काम वेगानं सुरू आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही यादी 6 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणार आहे. या कामासाठी सर्व सहाय्यक आयुक्तांना प्राधिकृत अधिकारी तर उप शहर अभियंता सहाय्यक प्राधिकृत अधिकारी म्हणून नियुक्त करण्यात आला आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी प्रभाग क्रमांक 20 व 9 फुलेवाडी रिंग रोड परिसरात जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी पर्यवेक्षक आणि BLOना आवश्यक त्या सूचना देत मार्गदर्शन केलं. या पाहणी दरम्यान सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, स्वाती दुधाने, सामाजिक तज्ज्ञ युवराज जबडे, सर्वेअर श्याम शेटे, कनिष्ठ अभियंता अक्षय आटकर आणि इतर अधिकारी उपस्थित होते. विभागनिहाय मतदार यादी विभाजनाचं काम सध्या सुरू असून संबंधित विभागीय कार्यालयांना त्यांची जबाबदारी देण्यात आली आहे. या सर्वेक्षणात गांधी मैदान, रंकाळा, राजारामपुरी, शाहूपुरी तसेच ताराराणी मार्केट परिसराचा समावेश आहे. महापालिकेच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की आपल्या परिसरात येणाऱ्या BLO आणि पर्यवेक्षकांना आवश्यक ती माहिती देऊन सहकार्य करावं, ज्यामुळं मतदार यादीतील त्रुटी टाळता येतील.